आजी आपली चिंदरकर आजी आहे आणि हा छोटा शेतकरी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाडक्या Naresh Kamtekar या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आज आपण इथे मळ्यात आलेलो आहेत आणि मळ्यात आलेलो आहेत म्हणजे आपली ही कुंभारखंड म्हणून हे मळ आहे मळ आहे आणि इथे शेती वगैरे भरपूर अशी इथे केली जाते. तर चला, आज आपण इथे आलो आहेत, आपण तुम्हाला इकडचं जे वातावरण आहे, इकडचा जो व्ह्यू आहे हा तुमच्यापर्यंत मी घेऊन येणार आहे. तर चला. तर मित्रांनो, आता आपण आलो आहेत मळ्यात. मळ्यात म्हणजे ही कुंभारखण आहे आणि ह्या कुंभारखणीत तुम्ही जर बघाल, हे जे शेतकरी आहेत सर्व, हे प्रत्येकजण आपापल्या कामात आहेत. हे जे शेतकरी आता जे बघतायत, हे आपल्या गुरा वासरांना हे सर्व खाणं इथे बांधतात आणि नेतात. आणि इथे जर बघाल तर सर्वजण ही लहान मुलं इथे खेळतात बघा. आणि एक वेगळंच वातावरण आहे इकडे. आणि हे आमचे मुंबईचे चाकरमाने इल्ले आहेत. नारळ.
हो.
तुम्ही कधी इलास कधी मुंबई?
सकाळी.
सकाळी. आणि ही आहेत आपली सुपारीची झाडं. हे लावून आता आम्हाला बरोबर एक हे दुसरं वर्ष आहे, पण चांगले झालेले आहे इकडे. अतिशय छान अशी अशी मोकळी अशी हवा इकडे. आणि या मळ्यात पावसात एवढं सुंदर असं वाटतं की इकडे एकदा मळ्यात जर आलात तुम्ही तर परत आपल्याला जावंसं असं वाटत ना, असं ह्या मळ्यात जवळजवळ ह्या पावसाळ्यात जेव्हा आपण येतो तेव्हा वाटतं. आता जरा थोडंसं इथे शेती वगैरे चालू आहे, भुईमुग वगैरे चालू आहे.
तू लावला मग
होय होय.
नवीन जात लावू होती.
इथे आपल्याला बरोबर इथे आपले चिंदरकर म्हणून शेतकरी आपल्याला भेटलेले आहेत. आणि हे काय भुईमुग, आणि बघा ओले भुईमुग इथे एक नंबर. आता इथे जवळजवळ इथे भुईमुगच ब बऱ्याच ठिकाणी चालू आहे, तर आपण जाऊया इथे काढताना.
बरेच आहे तिकडे सगळं.
इथे भरपूर असे माड, ही नदी आहे इकडे आणि ह्या नदीच्या बाजूला हे माड वगैरे आहेत. आमच्या इकडचे जे माजी सरपंच आहेत त्यांची ही बाग. आणि इथे जर तुम्ही खाली बघाल तर इथे वांगे वंगी वगैरे असे केलेले आहेत, वांग्यांचे मळे आहेत खाली, इथे तुम्हाला दिसतील असे पिकलेली वगैरे. हे बघा, हे वांग्यांचे मळे म्हणजे आता जरा जरा उलगत आली ही वांग्यांचे मळे. आणि इथे आहे आपली रामगडची जी गड नदी आहे, ही गड नदी आहे, ही बघा अतिशय भारी. आणि त्या साईडला पूर्ण अजगणी आणि कुस्तळ हे त्या साईडला हे गावं आली.
आता मित्रांनो हे जे झाड आहे हे शेंगल्याचं, म्हणजे आपण जे शेंगा खातो त्याचा, आणि ह्या शेंगल्याच्या झाडाची पाल्याची भाजीसुद्धा करतात. त्याच्यामुळे हे बघा नंदिनी इकडे ह्याचा जो पाला काढते आणि ह्याची भाजी अतिशय सुंदर अशी होते. ते हा शेंगल्याचा पाला बस झाली एवढी, थोडीशी घ्या.
हा बस झाले.
आणि
नको, बस झाले.
आणि ते भुईमुग कुपळाचं काम चालू आहे बघा. हे आमच्या इकडचे जाणेमाने शेतकरी उत्तम भाऊ.
रामगडात को
काय झालं रे?
आणि ह्या आहेत आपल्या भुईमुगाच्या शेंगा.
दिदल्याक पाठव गो.
हम्म.
म्हणजे माका सांगतला बघ मी नरेश काका भूमी खूप.
आणि मित्रांनो ही बघा, ही आजी आपली चिंदरकर आजी आहे. आणि ह्या ऊनभरात आता संध्याकाळ झाली, पण ह्या उन्हापासून ही आपल्या ह्या शेंगा निवडते आहे बघा. ह्या वयात सुद्धा एवढा जोश हा आपला शेतीचा जोश. ह्या ओल्या शेंगा.
मी लवकर गरम आता.
तर मित्रांनो हा बघा, हा आपला इकडचा छोटा यूट्यूबर आहे कविश चिंदरकर. आणि दुसरा कोण नाव आहे त्याचं?
रोहन.
रोहन. हे तुमच्या चॅनलचं नाव काय?
ॲडोरेबल मालवण.
तर मित्रांनो ह्याचं चॅनल अतिशय सुंदर असे ह्याचे व्हिडिओ असतात. तर मित्रांनो ह्याच्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, नक्की ह्याचे व्हिडिओ तुम्हाला आवडते आणि ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला, हा आपला छोटा यूट्यूबर आपला रामगडातला, आणि ही त्यांची शेती आहे इकडे. आणि मित्रांनो हे पक्षीसुद्धा बघा, ह्या मोकळ्या अशा वातावरणात, ह्या गरमीतसुद्धा ह्या वातावरणाचा आनंद घेतात. आणि इथे आहेत आपले आमचे मित्र विलास घाडेवकर. आणि हे जवळजवळ दुपारपासून इकडे आपल्या शेतात काम करत असतात. कायम ही जवळजवळ इकडची जी शेती आहे ही पूर्ण जवळजवळ त्यांचीच आहे. हो विलास घाडेवकर, हे आता घरी जायची तयारी चालू झाली आहे.
कारण का बांधतास की काय
काय नाही.
काय ना. आणि हे बघा ह्या मातीत खेळणारी मुलं, आणि अशी मातीत खेळणारी मुलं आजकाल भरपूर कमी बघायला भेटतात, कारण का आता सगळं मोबाईलवर झालं. आणि ही जी मजा आहे ही गावची मजा खूप औरच आहे. हे गावाला येऊन कसं वाटतं रे?
छान.
छान वाटतं ना, भारी वाटतं ना.
कोवळी काढायची ना शेकलाची भाजी.
काय रे ए बाबू, काय काय करतोय काय करतोयस?
माती कारण
शेती करायला आलास तू? होय ना. काय केलंयस ते बाबू, काय करतोस तू?
माती मातीत खेळतोय म्हणून सांग.
विहीर बनवतोय, विहीर बनवतोय,
माती.
विहीर बनवतोय.
हाताला लागेल. इकडे बघ, इकडे बघ.
आणि इथे जर बघाल तर प्रत्येकजण आपापल्या कामात इथे गुंग आहे. एक एक वेगळाच आनंद आहे शेती करण्यात, आणि ह्या शेती करून आपण आपला उदरनिर्वाह करण्यात हा वेगळाच एक आनंद आहे. होय होय. आणि इथे जर बघाल ही पूर्ण ही भेंडी लावलेली आहे. ते इकडे जर बघाल ही बघा ही भेंडी आहे तिकडे सगळी. आणि हा पूर्ण भेंड्यांचा मळा आहे. हा बघा ही आपल्या रामगडात भाजी बऱ्याचपैकी भरपूर अशी भाजी पिकते इकडे. आणि हिने भरपूर अशी भाजी घेऊन आली आहे, शेंगासुद्धा घेऊन आली आहे. तर इथे आपल्याकडे अलकुल, त्यानंतर गवार वगैरे ह्या सर्व भाज्या इकडे आपल्याकडे केल्या जातात. इकडे ह्या ज्या शिरडा दिसतात आता ह्या सुकल्यात, ह्या सुकल्यात ना, तर ह्याला वाली आमच्या इकडच्या रामगडच्या वाली ह्या भरपूर अशा फेमस आहेत. आणि आता ह्या वाली सुकल्यामुळे आपल्याला ह्या वाली दिसत नाहीत. आता हा पूर्ण बाग इथे वाली आणि वांगी इथे बऱ्याच प्रमाणात इथे तयार केल्या जातात. हे बघा मी तुम्हाला मगाशी म्हटलं ना, ह्या वाली आहेत ह्या बघा. आणि आमच्या रामगडच्या वाली ह्या भरपूर अशा फेमस आहेत इकडे. म्हणजे आमच्या पूर्ण बाजारपेठेमध्ये कणकवली म्हण कणकवलीला सुद्धा जाल तर रामगडच्या वाली फेमस आहे. रामगडच्या वाली आणि वांगी फेमस आहेत. आणि हा पूर्ण मळा इथे केला जातो. आता ह्या उन्हामुळे सुकल्या आहेत. आता वाली ह्या उलगत आल्या, उलगत आला म्हणजे संपत आल्या. ह्या तुम्हाला कळेल वाली. ही पूर्ण बाग इकडे वालींची आहे. ह्या सुकल्यामुळे जरा थोडंसं अशा पानं वगैरे सुकले ह्याचे. हे बघा. आणि इकडे बघाल तशी भारी अशी बघा जमीन बनवलेली आहे. आणि ह्या जमिनीवर इथे ह्या शेंगा ह्या शेंगा वगैरे सुकत ज्या आता आपण भुईमुगाच्या शेंगा आपण आता तिकडे घेतल्या त्या पूर्ण धुतल्या जातात आणि इकडे पूर्ण ह्या सुकवल्या जातात. आणि ह्याच्यानंतर तेल पण काढलं जातं आणि त्याच्यानंतर ह्याची पेंड पण काढली जाते. हे पेंड आहे ही आपल्या सुकडी वगैरे म्हणजे ही पेंड रोज आपला जे गुरं वगैरे असतात त्यांना लागतं.
सुकडी सुकडी
आणि तेल हे आपण शेंगतेल हे आपल्या इकडचे नॅचरल शेंगतेल आपल्या इकडे सर्वजण इथे वापरतात. हे जे आहे हे नाचणी आहे, या हे पण आपल्याकडे हे नाचणं नाचणी तुम्हाला माहीत असेल, ह्याची भाकरी वगैरे बनवतात. नाचणीचं सत्व वगैरे हे जे अतिशय पौष्टिक असं असतं. हे पूर्ण असं चुरगळलं ना तर तुम्हाला कळेल इथे नाचण्या आहे त्याच्यात बारीक बारीक. हे बघा आपल्याकडे ही शेती वगैरे पूर्ण अशी केली जाते इकडे. त्याच्यामुळे रामगड हा आमचा शेतीप्रधान असा गाव आहे असं म्हटलं तरी चालेल. बघा हे खरं गावचं वातावरण. इथे पूर्ण हे गवताचे लोंढे वगैरे लावलेले आहेत. ह्याला ऊड म्हणतात आमच्या इकडे. आणि हे गवताचे आपली जी ढोरं वगैरे असतात त्यांच्यासाठी हे थोडं थोडं काढून नेतात. ढोरं म्हणजे आपली गाई गुरं वगैरे असेल त्यांच्यासाठी हे थोडं थोडं काढून नेतात. आणि खरोखर अतिशय सुंदर असं हे गावचं वातावरण जर बघाल तुम्ही तर हे सुख आपल्या ह्या मुंबईत वगैरे आपण जेव्हा जातो, पण हे जे सुख आहे हे सुख मुंबईत वगैरे भेटत नाही किंवा बाहेरगावी भेटत नाही. हे सुख जे गावालाच भेटतं. तर बघा, चला तर मित्रांनो, हा आपण आज इकडे शेतात आलेलो आणि ही जी आपण मजा, आपण जरा लेट आलो. आता बरेच असे शेतकरी आता घरीसुद्धा गेलेत. तर मित्रांनो हा व्हिडिओ आपण एक नंतर एक चांगला बनवूया. पण नक्की हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नसेल या सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्रायबर.
तर चला आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओत. Bye bye.